पूर्वलक्षी प्रभावानं शिक्षकांना टीईटी अनिवार्य करणं चुकीचं असल्याचा सूर चर्चासत्रात व्यक्त करण्यात आला. टीईटी अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं मार्गदर्शन आणि खुलं चर्चासत्र झालं. त्यावेळी शिक्षकांनी या निर्णयाबाबत नाराजी व्यक्त केली.
टीईटी अनिवार्य करण्याच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाबाबत मार्गदर्शन आणि खुलं चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं. शिक्षण हक्क कायदा लागू होण्यापूर्वी डीएड आणि बीएड हीच शिक्षक होण्याची पात्रता होती. शिक्षण हक्क कायदा राज्य शासनानं 2010 साली लागू केला. फेब्रुवारी 2013 पासून शिक्षक पात्रतेसंदर्भात शिक्षक अभियोग्यता परीक्षा अर्थात टीईटी लागू केली. त्यामुळं पूर्वलक्षी प्रभावानं शिक्षकांना टीईटी अनिवार्य करणं चुकीचं आहे, असं मत राज्यमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघातर्फे आयोजित केलेल्या या चर्चासत्रात उमटलं. Kolhapur आतील एमएलजी हायस्कूलमध्ये राज्यमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या वतीनं मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं खुलं चर्चासत्र घेण्यात आलं. Kolhapur सर्किट बेंचचे ॲडव्होकेट ओंकार घाटगे यांनी या निर्णयाचा शिक्षकांवर होणाऱ्या परिणामाबाबत माहिती दिली. 13 फेब्रुवारी 2013 पूर्वी सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना टीईटी परीक्षेमधून सूट देण्यात यावी. या शिक्षकांना पदोन्नतीसाठी टीईटी परीक्षेतून सूट देण्यात यावी. राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल करावी, असे ठराव महासंघाचे राज्य सचिव राजेंद्र कोरे यांनी मांडले. आमदार जयंत आसगावकर यांनी मोबाईलद्वारे सहभाग घेतला. तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट सुरेश पाखळे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शिक्षकांशी संवाद साधला. सिंधुदुर्ग देवगडचे गटशिक्षणाधिकारी मुकुंद शिनगारे यांच्या हस्ते Kolhapur महानगरपालिका आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महासंघाचे शहराध्यक्ष संतोष पाटील, महासंघाचे राज्य सल्लागार MD Patil, विद्यापीठ शिक्षण संस्थेचे प्रशासन अधिकारी प्रदीप मगदूम, TR Patil, Girija Joshi, Rajaram Sangpal यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.